जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, यावर्षीच्या जागतिक तापमानात झालेली वाढ पाहता राज्यात, देशात आणि परिणामी जगभरामध्ये तापमानवाढीचे संकेत दिसून येत आहेत. त्याचबरोबर पाण्याचा गंभीर प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. परंतु ज्या शेतकरी मित्रांकडे पाणी उपलब्ध आहे आणि उन्हाळ्यामध्ये ते शेती करू शकतात, अशा शेतकरी मित्रांनी या परिस्थितीचा फायदा घेऊन कोथिंबीर पीक जर लागवड केले तर भरघोस नफा त्या ठिकाणी कमवण्याची संधी आहे. कारण कोथिंबीर पीक हे लॉटरी पद्धतीचं पीक आहे. कारण अशी जर परिस्थिती निर्माण झाली, पाण्याची गंभीर टंचाई, तर नक्कीच त्या ठिकाणी कोथिंबीरीला अधिकचा दर मिळत असतो. याच परिस्थितीचा फायदा घेऊन शेतकरी कोथिंबीर पिकाची लागवड करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जर कोथिंबीर लागवड करत असाल तर त्याच्यामध्ये बियाणे निवड हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कारण बियाण्याच्या निवडीमध्ये आपण जर फसलो किंवा योग्य ते बियाणं निवड केलं नाही तर मार्केटमध्ये तुमचं उत्पादन येऊन देखील तुमची कोथिंबीर विक्री होत नाही. कारण व्यापारी जे आहेत हे कोणत्या प्रकारची कोथिंबीर खरेदी करतात याबद्दल देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मार्केटमध्ये कोणत्या प्रकारची कोथिंबीर विकली जाते, योग्य ती वाढ झालेली, अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी नको आहे. त्याचबरोबर कोथिंबीरीची जे पानं आहेत हे कोराची पानं असणे गरजेचे आहे. ती अशी गोलाकार पद्धतीची जर असतील तर तुमची कोथिंबीर विक्री त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर एका काडीला चांगल्यातला फुटवा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर सुगंध, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या कोथिंबीरीला सुगंध असणे. कारण मार्केटमध्ये अधिक उत्पादन देणारे अनेक वाण आहेत जे भरमसाठ प्रमाणात वाढतात, उत्पादन देखील अधिक देतात, परंतु शेतकऱ्याला त्याचा पैसा होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये बियाण्याची निवड करत असताना लातूर, धाराशिव किंवा सोलापूर या भागामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं कास्ती म्हणून एक गावरान बियाणं आहे, जबरदस्त सुगंध त्याला आहे, वाढ योग्य ती वाढ त्या ठिकाणी होते. आणि जे पानं आहेत ही कोराची पानं त्या कोथिंबीरीची आहेत आणि मार्केटमध्ये गावरान कोथिंबीर म्हणून विकली जाते. हे एक गावरानच वाण आहे, परंतु गावरानमध्ये पण एक विशिष्ट वाण असतात, त्याच्यामध्ये कास्ती गावरान या नावाने लातूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये तुम्हाला हे बियाणं मिळेल. त्याच्यानंतर पुणे, नगर किंवा नारायणगाव या भागामध्ये जर तुम्ही गेलात तर इथं आंध्रा गोल्ड या नावाने एक वाण येतं, जे मार्केटमध्ये शेतकऱ्यांकडे प्रचलित आहे. व्यापारी देखील याच नावाने त्या बिया कोथिंबीरीची खरेदी करतात. या कोथिंबीरीची खासियत अशी आहे, आंध्रा गोल्ड ही टिकवण क्षमता जास्त असल्यामुळे ज्या पण व्यापाऱ्यांना एक्सपोर्ट करायचं आहे किंवा लांबच्या पल्ल्यासाठी कोथिंबीर त्या ठिकाणी घेऊन जायची आहे तर ते आंध्रा गोल्डची मागणी करतात. मग अशा स्वरूपातील बियाणं जर आपल्याला मिळालं तर त्याची देखील लागवड तुम्ही करू शकतात.
परंतु सुधारित वाण देखील मार्केटमध्ये आलेले आहेत, ज्याचं उत्पादन देखील अधिक येतं, मर रोगास सहनशील आहेत, फुटवा देखील अधिक होतो, सुगंध देखील चांगला आहे आणि मल्टीकट होतो. म्हणजे तुम्ही कापून जर नेली तर परत त्या ठिकाणी फुटवा अनेक वेळा तुम्ही तिला विक्री करू शकता कट करून त्या ठिकाणी. तर असे कोणते वाण आहेत त्यांची लागवड तुम्ही करू शकता का? हो, नक्कीच असे वाण देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. अशोका सीड या कंपनीचं आफा फाईव्ह या नावाने एक बियाणं येतं किंवा ॲग्रोस्टार या कंपनीचं सुरुची या नावाने एक बियाणं येतं. नवीनच त्यांनी हे वाण मार्केटमध्ये प्रचलित केलेलं आहे. त्याच्यानंतर ईस्ट वेस्ट या कंपनीने एक वाण मार्केटमध्ये आणलेलं आहे रामसेस नावाने. हे देखील वाण मल्टीकट आहेत आणि अधिक उत्पादन देणार आहेत. यांची देखील तुम्ही लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे जे प्रचलित वाण आहेत आणि चांगले उत्पादन देणारे, त्याचबरोबर मार्केटमध्ये विक्री होणारे जे वाण आहेत याबद्दलची आपण माहिती पाहिली. तुमच्या भागामध्ये तुम्ही कोणत्या बियाण्याची लागवड करता याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढील भागामध्ये कोथिंबीर या पिकामध्ये तणनाशकाचा वापर केव्हा, कधी आणि कोणत्या तणनाशकाचा करावा याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.